मित्रांनो, पहा कसलं धुतलंय मनोज जरांगे पाटलांनी. अरे खतरनाक.
तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या, तो जर टांगा उलटा नाही बांधला तिथून पुढं नाही.
डोके को तान दे रहा है उगाच के उगाच.
त्यांनी तापद देऊन देऊन डबल मग त्यांना कचका कळण परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात. हा, दांडे मूळच तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही हा यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडित नाही. आपलं ना डायरेक्ट नाव असतं आपलं, ते दाटोमोठी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाज नाव नाही घेत.
या माणसानं डायरेक्ट नाव घेतलं पिट्या, घाबरतच नाही.
उलसिक सापडला की त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण, फिरून देत नाही.
बाबू डायरेक्टच नाव घेतलं रे.
तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण. यांना सुट्टीच नाही. आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची?
राजकारण्यांना काय म्हणले पहा मनोज दादा डायरेक्ट डायरेक्ट काय बोलतात.
गोताळ्यात पहिलेच बसलो आम्ही. अरे लयच खेसा खेशी आहे तुमच्यात. आमचं राहिलं बाजूला, अरे लय अवघड कचका इकडे. अण्णा बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करतात, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं. भाऊ तो असा हिंगा जिरीतो, तू आमच्या आमच्यात काडी लावतो होय. मी तो ह्या लय पुढचा आहे. तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या, तो जर टांगा उलटा नाही बांधला तिथून पुढं नाही.
समाज द्वारा बहुत हमला हो गया, तो आप क्या कहना चाहते हो जरांगे?
छगन भुजबळ साहेब काय बोलले पहा मनोज दादांना. अरे सुट्टी नाही, बघा कशी हिंदी आहे.
राष्ट्रपति है क्या? काय को गया हमारे गांव में? घर में झोपने का ना, गपचिप झोपने का. डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. हमने बोला ना हमारे गांव में मत आओ तो आने काच नहीं ना. तुम्ही आमच्या काड्या लावने को आते ना. सरकार ने तुम सुपारी दी ना आपको कि कायदा सुव्यवस्था बिगाड़ो, तुम क्यों आते हो? मत आओ ना, आरक्षण लेके आओ. इकडे येऊन काहून बोलता तुम्ही? इकडे येऊन हमारे दुख पर मीठ सोड रहे हैं तुम.
नाही रे आवड नाही रे पवार साहेब. आणि माय का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले, ते असं म्हणले आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाहीत. सरकारच तुमचं, मागं कुठं सरकता?